नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विट्यातील नाथबाबांचे मूळ मानकरी यांच्याकडून मोठा खुलासा. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील श्री नाथबाबा यात्रेची सुरुवात आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस पासून होत आहे. दोन यात्रा कमिटी झाल्या आहेत. यामधील नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष नाथबाबाचे मूळ मानकरी रणजित पाटील यांनी दोन यात्रा कमिटीबाबत केला खुलासा. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये सुवर्ण नगरी म्हणून विट्याचं नाव आहे. असं विट्याचं नाव लौकिक आहे आणि या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकही आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी श्रीनाथ बाबाची यात्रा मोठ्या उत्साहानं आणि आनंदमय गुण्यागोविंदाने करतात. पण प्रथमच आपण बघायला लागलो की एक नवीन यात्रा कमिटी म्हणून स्थापित झालेली आहे आणि त्या यात्रेचं आज आपण बघितलं इथं खिरीचं प्रोग्राम चालू आहे. किती किलोची खीर आहे ते आणि कशामुळे ही डबल यात्रा घेण्यात आली आहे याची माहिती आपण जरा त्यांच्याकडनं घेऊ. साहेब नमस्कार.
हे नवीन यात्रा समिती या ठिकाणी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी दीडशे वर्षापूर्वी ही यात्रा चालू केली. या यात्रेचं स्वरूप हे प्रस नाथबाबाचा प्रसाद खिरीच्या स्वरूपात होता. तो या ठिकाणी दहा पंधरा वर्ष झालं यात्रा कमिटीनं बंद केला व बैलगाडी शर्यती बंद केल्या होत्या. त्या मागील वर्षापासून आम्ही बैलगाडी शर्यती व खिरीचा प्रसाद व इतर वेगवेगळे कार्यक्रम चालू केलेले आहेत. आणि यावर्षी दीड हजार किलोची खीर, पंधरा क्विंटलची खीर या ठिकाणी आम्ही बनवत आहोत व ते पन्नास ते साठ हजार लोकसंख्येला पुरेल या प्रमाणात प्रसाद या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. प्रत्येक घरात खीर पोचावी यासाठी साडेसातशे मिलीचे एक भा प्लास्टिकचे भांडे या ठिकाणी बारा हजार भांडे या ठिकाणी तयार केलेले आहेत व खिरीचा प्रसाद या ठिकाणी चालू आहे.
खिरीचा प्रसाद इथं येणाऱ्यांनाच देणार की प्रत्येकाच्या घरपोच करणार आहे?
नाही नाही, इथं येऊन भाविकांनी या ठिकाणी नाथबाबाच्या मंदिरात दर्शन घेऊन माघारी आल्यानंतर त्यांना खिरीचा प्रसाद या ठिकाणी दिला जाईल.
किती वाजेपासून वाटप करणार खिरीचा प्रसादाचा?
सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी निवद दाखवला की खिरीचा प्रसादाचे वाटप या ठिकाणी केले जाईल.
बरं, नवीन यात्रा कमिटी म्हणजे कशामुळे ही नवीन यात्रा कमिटी झाली, काय याचं मागचं काय सांगू शकताय?
नाही, नवीन अ, फक्त आम्ही या ठिकाणी हा शब्द यासाठी वापरला आहे, यात्रा फ- कमिटीतला फरक समजावा. माझ्या म, पंजोबांनी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी दीडशे वर्षापूर्वी परंपरा यात्रेची अष्टमी चालू केली आहे. त्यामुळे जुनी आमची कमिटी ही तशी जुनीच आहे. मी त्याच घराण्यातील आज अ, या ठिकाणी यात्रा करत आहे.
मूळ मानकरी नाथबाबांचे यांचे वंशज अं, रणजित भैया म्हणून नाव आहे यांचं. यांच्याकडनं आपल्याला भरपूर माहिती मिळालेली आहे. India news twenty eight, Dilip Gaikwad, Vita.